दिनांक 9 जानेवारी 2023 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास संगीता अतिश साळुंखे, वय वर्ष 28, राहणार गोदुताई विडी घरकुल, सोलापूर हे शेजारी राहत असलेले गणेश नरसप्पा कैरमकोंडा व त्यांच्या पत्नीचे भांडण सुरू होते. संगीता साळुंखे हे त्या ठिकाणी भांडण सोडवण्यासाठी गेले असता भांडणात संगीता साळुंखे यांना धक्का लागून ते खाली पडल्या. डोक्यास मार लागले आणि ते जागेवर बेशुद्ध झाल्या. त्यांना बेशुद्ध अवस्थेत ज्ञानेश्वर साळुंखे व शेजारील असलेल्या लोकांनी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच त्या मयत झाले. सदर घटनेची नोंद सिव्हिल चौकी येथे झालेली आहे व संगीता साळुंखे यांचे पती अतिश साळुंखे यांनी संबंधित घटनेची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
माझं नाव अतिश कृष्णात साळुंके. सदर माझ्या घरासमोर भांडण झाल्याने गणेश म्हणून आहेत कडमकोंडा, त्यांनी त्याच्या बायकोच्या भांडणात माझी बायको गेल्यास माझ्या बायकोला ढकलून दिलं, ती पडल्यास तिथं बेशुद्ध झाले म्हणून कळाल्यास त्याला सिव्हिल येथे आणण्यात आलं. आणण्यात आल्यानंतर ते सिव्हिलमध्ये उपचाराच्या अगोदरच कळालं की ते मृत्यू झालेले आहे. आम्हाला एवढंच माझी विनंती आहे की त्या माणसावर कडक कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे.
किती वाजता झाले?
काल 7, 7:30, 8च्या पुढची गोष्ट आहे सर.
ते कोण आणून ॲडमिट केले?
ते शेजारी आणि आमचे भाऊ आणले.
नेमकं काय भांडण का त्यांचं चाललं होतं?
त्यांचं दोघांचं भांडण चालू होतं.
सोडवण्यासाठी गेले होते.
सोडवण्यासाठी गेलेलं, त्याला धक्का दिल्यास ते जमिनीवर पडल्याने डोक्याला आणि मार लागलेला आहे. डोक्याला मेन मार लागल्याने त्याच्या जागेच मृत्यू.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी काय नाही की आरोपीला लवकरात लवकर अटक करून सक्त जी कारवाई ती केली पाहिजे.